राहुरीतील आढाव वकील दाम्पत्यांच्या खून खटल्याप्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्याबाबत ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या वक्तव्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. मात्र याबाबत तत्कालीन तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी संबंधित वक्तव्याचे खंडन करत सीआयडी मार्फत पुढील तपास सुरू असल्याची माहिती दिली आहे. राहुरी तालुक्यातील मानोरे येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे 25 जानेवारी रोजी राहुरी न्यायालयातून सिने स्टाईल अपहरण करून हत्या झाल्याची घटना घडली होती. सदर हत्याकांडाचे राज्यभर पडसाद उमटलेत. त्याच अनुषंगाने ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी आपल्या युट्यूब चॅनलवर स्थानिक नागरिकांचा हवाला देत सदर हत्याकांडातील टोळी ही अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांच्याशी संबंधित टोळी आहे आणि ही टोळी अजितदादांशी देखील संबंधित असल्याची खळबळजनक वक्तव्य केल्यानं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी मात्र या वक्तव्याचं खंडन करत यातील मुख्य आरोपी किरण दुशिंग हा विकृत प्रवृत्तीचा असून केवळ खंडणीसाठी त्यानं हे कृत्य केल्याचं प्राथमिक तपासात आढळून आलंय. टोळीतील आरोपी सागर खांदे, शुभम महाडिक, हर्षल ढोकणे, बबन मोरे हे सर्व राहुरी तालुक्यातील असून आमदार संग्राम जगताप यांच्याशी त्यांचा कुठलाही संबंध तपासात आढळून आलेला नाही.
सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास आम्ही केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला 4 आरोपी अटक करण्यात आलेले होते, जे स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने अटक करण्यात आलेली होती आणि पाचवा आरोपी कृष्ण उर्फ बबन सुनील मोरे यास अटक करण्यात आलेली होती. दिनांक 31 जानेवारी 2024 पर्यंत आम्ही जो तपास केलेला आहे त्याच्यामध्ये या गुन्ह्यातील मुख्य आरोपी जो आहे तो किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि सदर आरोपीने त्याच्या इतर 4 साथीदारांच्या मदतीने या वकील दाम्पत्याचं अपहरण करून त्यांच्याकडे खंडणी मागून त्यांनी खंडणी न दिल्यामुळे त्यांचा खून केलेला आहे आणि त्या मृतदेहांची विल्हेवाट उमरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत केलेली होती. सदर गुन्ह्याचा तपास CID कडे वर्ग झाल्याने पुढील तपास CIDचे DYSP Shri वाजे साहेब पुढील तपास करत आहेत.
या आढाव हत्याकांडामध्ये अहमदनगरचे राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत संग्राम जगताप, तर ही संग्राम जगतापची टोळी असल्याचं कुठंतरी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी म्हटलंय.
दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान असं कुठेही काही निष्पन्न झालेलं नाहीये. याच्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे तो किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या आरोपीवर यापूर्वीचे 10-11 गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये 2 302चेही गुन्हे त्याने केलेले आहेत.
मग ही जी टोळी आहे तिचा संबंध आमदार जगताप यांचे
नाही, याच्यामध्ये टोळी प्रमुख हा किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग हाच आहे. सध्या जोपर्यंत तपास केलेला आहे त्या तपासावर.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.